नमस्कार, हवा कुणाची या बोलभिडूच्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आपण Hatkanangale Loksabha मतदारसंघामध्ये आहोत. शाहूवाडी पन्हाळा या मतदारसंघामध्ये गाव आहे, तर सर्वोदय चौकामध्ये इथं आपण आहोत. जे सत्यजित पाटील उमेदवार आहेत ते माजी आमदार होते. या ठिकाणी सत्यजित पाटील म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे, धैर्यशील माने शिंदे गटाचे आणि राजू शेट्टी यांना सगळेच ओळखतात. असा तिहेरी सामना आहे. आपण याच्या आधी इचलकरंजीला बघितलं काय समीकरण होते. आता आपण कोडोली म्हणजे हा जो भाग आहे शाहूवाडी पन्हाळा, इथं काय एकंदरीत गणितं आहेत, लोकांची काय मतं आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. मला सांगा की शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर शिंदे गट आणि ठाकरे गट हे आता आमने सामने आलेले आहेत आणि सत्यजित पाटील जे इथं माजी आमदार होते त्यांचा स्ट्रॉंग होल्ड असलेल्या भागामध्ये आपण इथं आहोत. लढत जी आहे ती या दोन सेनेमध्ये आहे, म्हणजे शिंदे गट आणि उद्धव ठाकरे, थोडक्यात सत्यजित पाटील आणि धैर्यशील माने, का राजू शेट्टी हे सुद्धा लढतीमध्ये आहेत? लढत तिहेरी आहे का लढत दुहेरी आहे?
लढत ही तिहेरीच आहे, दुहेरी नाही आहे, लढत तिहेरी आहे. अगोदर सुरुवातीला सत्यजित आबांचं तिकीट मिळायच्या अगोदर हे बऱ्यापैकी दोघात होते, पण ज्यावेळेस सत्यजित आबांचं तिकीट फिक्स झालं आणि एक बूम ज्या पद्धतीने सत्यजित आबांनी केलं, परंतु डॅमेज कंट्रोल एकनाथ शिंदे या ठिकाणी येऊन त्यांनी पूर्णपणे डॅमेज कंट्रोल करून थोडंसं उभारी देण्याचा प्रयत्न केला आहे. मला वाटतं नरेंद्र मोदींची कोल्हापूरला झालेल्या सभेमुळं लोकांचे 3 ते 4% मतामध्ये परिवर्तन 100% झाले. पण सुरुवातीला आधी राजू शेट्टी आणि धैर्यशील माने
पण ती थोडीशी एक पारंपरिक लढत निरस होती. सत्यजित पाटलांमुळे एक चुरस निर्माण झालेले किंवा एक फ्रेश चेहरा किंवा किंवा कोरी पाटी असं काही फायदा होईल त्याला?
चुरस अतिशय चांगली 100% हे याबद्दल निश्चित निश्चित निश्चित. आणि एक ते पण कट्टर शिवसैनिक आहेत, हे पण कट्टर शिवसैनिक आहेत, पण त्यांचं स्वतःचं एक असं लोकल आहे, स्वतःत लोकांच्यात मिसळून पण ते सगळ्यांच्याकडे फिरत असतात. हा सुद्धा वलय त्यांच्या मागे भरपूर आहे, त्यांच्या घराण्याचं वलय पण असल्यामुळं तो एक बूम झाला हे निश्चित मान्य केलं आहे. सुरुवातीला सगळेजण तळ्यात मळ्यात होते, म्हणजे खूप मोठ्या पद्धतीने लोकांनीच उचलून धरल्याचं झालं.
Raju Shetty तळ्यात म्हणत होते, राजू शेट्टी शिवसेनेकडे लढणार का, महाविकास आघाडी त्यांना पुरस्कृत करणार का?
आणि त्यांना ऑफर दिली होती, मला हे असं ऐकून आहे, ऑफर होती त्यांना.
पण मला सांगा ह्याचा परिणाम काय, दोन गोष्टीचा परिणाम काय होणार आहे? राजू शेट्टी उमेदवार नसल्यामुळे महाविकास आघाडीचे आणि आता ही तिहेरी लढत असल्यामुळं कोण कुणाची मतं काटणार?
हां,
आता वंचित फॅक्टर पण नाही आहे,
आता एक त्याच्यामध्ये धरलं तर एक कट्टर शिवसैनिक किंवा कट्टर हिंदुत्वाची मतं 100% धैर्यशील मानेंच्या बाजूला जाणार. जे मोदीला मानणार आहेत तो फॅक्टर धैर्यशील मानेच्या मागं कायम राहणार आहे, आहे बऱ्यापैकी आहे.
मोदी फॅक्टर आहे
नाही जरी कोणी म्हणलं तरी सुद्धा मोदी फॅक्टर थोडा तरी आहे, मानलाच पाहिजे, 60% तरी आहेच इथं. आणि जे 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 बऱ्यापैकी पुरोगामी चळवळीतली माणसं असतील ते तरी शेट्टीकडे जातील किंवा सतीश आबा यांच्याकडे जातील, त्यामुळे त्यांच्यात फूट होतील. परंतु जे ठरलेला एक वोटर आहे तो नेहमी ह्यांच्या मागं राहणार.
यांच्याकडे आहे, बरोबर. हे तुम्हाला पटतंय का की ही लढत आधी दुहेरी होती तेव्हा थोडीशी पारंपरिक होती, थोडीशी नीरस होती, पण सत्यजित पाटील एक कोरी पाटी, एक नवं नेतृत्व, त्यांचं म्हणणं की बूम आहे वगैरे, ह्याच्यामुळे ही रंगतदार झालेली आहे.
100% सुरुवातीला ही दोघांच्यामध्येच चुरस होती. सत्यजित आबांच्या निवडणूक जाहीर झाल्यापासून तिघांच्यामध्ये झाले, पण आम्ही पण राजकीयच माणूस आहे, त्यामुळं आम्हाला एक वैयक्तिक असं वाटतं की सत्यजित पाटलांच्या एंट्रीमुळं धैर्यशील मानेंची लढत ही सोपी झाली असं मला वैयक्तिक वाटते. त्यामुळे धनंजय आपलं धैर्यशील मानेंचा विजय हा 100% निश्चित आहे.
म्हणजे थोडक्यात तुम्ही थोडं असं म्हणताय की सत्यजित पाटील आणि राजू शेट्टी यांच्यामध्ये येऊन ह्याचा फायदा जो आहे हा यांना असा होतोय, असे होतोय.
हां, 100% धैर्यशील मानेंना त्याचा फायदा होईल आणि चांगल्या मताधिक्यानं धैर्यशील माने निवडून येतील.
मला सांगा ही हां, पण ह्या फाटाफुटीचा नकारात्मक परिणाम पण झाला आहे जनतेवरती, कारण अनेक ठिकाणी आता आम्ही जातोय तर लोकांना हे आवडलेलं नाही आहे. हे राष्ट्रवादी फुटली, शिवसेना फुटली, त्यातनं अनेक पक्ष निर्माण झाले. मुळात म्हणजे आपण ज्याला मत देऊ तो नंतर कुठं जाईल ह्याची गॅरंटी नाही, एक उदासीनता पण आहे. तर हा फॅक्टर आहे का लोकांच्यामध्ये?
आहे आहे लोकांच्यात आहे, थोडी संभ्रमावस्था आहे लोकांची आहे, थोडा तो फॅक्टर आहे. पण जे यांचा जो प्रचार जो चालू आहे या तिन्ही पक्षांचा, त्यामुळं वोट हे चांगल्या पद्धतीचं होणार.
चांगलं. पण मुद्दे काय आहेत प्रचाराचे? प्रचार मला तर महत्त्वाचं हे आहे की आता 2-3 प्रकार आपल्याला बघायला मिळत आहेत.
हो,
एक प्रकार विकास असतो, अर्थातच शेवटी लोकांना उत्सुकता असते की आपल्या भागामध्ये काय येणार, हां, मोठे प्रकल्प येणार का, नोकऱ्या मिळणार का, येणार का, हिंदुत्ववाद, राम मंदिर, जसं हे म्हणाले की मोदी फॅक्टर आहे, तुम्ही मान्य करा न करा, काय म्हणजे स्थानिक मुद्दे आहेत, राष्ट्रीय मुद्दे आहेत, प्रचार काय?
विकास बरोबर. हो हो हो. गत इलेक्शनला धैर्यशील मानेंनी युवा पिढी त्यांच्या पाठीमागे उभा राहिली जास्त प्रमाणात. त्यांनी जरा संपर्कात न राहिल्यामुळे थोडीफार नाराजी होती. आता हळूहळू ती नाराजी त्यांनी दूर केलेली आहे धैर्यशील मानेंनी. आणि आहे तिघांचा
पण त्यांचा काय परफॉर्मन्स आहे 5 वर्षामध्ये? धैर्यशील मानेंनी काय केलं असं म्हणता आपल्याला जर एक रिपोर्ट कार्ड मांडायचं तर?
नाही, त्यांचा तो जाहीरनामे त्यांनी गावोगावी बोर्ड वगैरे लावलेले होते, जे विकास कामांचे
केलंय का पण त्यांनी काम केलंय?
केलं 100% काम
झालेले आहेत, कामं झालेले आहेत.
काम केलं तुम्हाला वाटतं?
केलेलं आहे, काम केलेलं आहे, काम केलेलं आहे, 100% कामं झालेली आहेत.
झालेले आहेत.
80,000 कोटीच्या आसपासची कामं आहेत त्यांनी.
म्हणजे निधी वगैरे आणलाय? हो आणलाय.
आणि मला वाटतं असा एकमेव खासदार आहे महाराष्ट्रातला की ज्यांनी स्वतःहून पुस्तक छापून लोकांना सांगितले बाबा ही कामं माझी आहेत.
ओके, म्हणजे निधी आणलेला आहे. ओके, युवा पिढीचा उल्लेख निघाला, फर्स्ट टाइम वोटर आहे, त्याला विचारत आपण, तू काय बघून तुझं मतदान करणार आहेस? म्हणजे तू कुणाला मत देणार सांगू नकोस, पण तू उमेदवार बघणार आहेस, पक्ष बघणार आहेस?
उमेदवार पण बघणार आणि पक्ष पण बघणार, कारण सत्यजित आबा कसा आहे, आता मी एक खेळाडू आहे, राष्ट्रीय लेवलचा खेळाडू आहे म्हणून सांगतो, आमच्यातला कोणीही खेळाडू कधीही सत्यजित आबांना फोन करतो डायरेक्ट, किंवा कधीही काही काम असलं तर काय आबांचं दुहेरी मत असं नाही, काय असेल ते समोरासमोर, आणि आर्थिक मदत असू दे काही असू दे, काय असेल ते आबा देतात. तेच धैर्यशील मानेंच्याकडे आम्ही एकदा गेलेलो, जवळजवळ आम्हाला त्यांच्या घराबाहेर 3 तास आम्हाला थांबावं लागले, पण जे घरातून काय
कम्युनिकेशन ॲक्सेसिबिलिटी हा मुद्दा आहे, म्हणजे जो लोकप्रतिनिधी आहे तो तुम्हाला भेटतोय का, तो तुम्हाला संपर्क, हा तुला वाटतो महत्त्वाचा मुद्दा आहे.
महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण धैर्यशील मानेंच्या युवा गट आता हे सुद्धा बोलले की नाराज आहे, 100% नाराज आहे, कारण काम काहीच केलेलं नाही. ह्या पंचवार्षिक ते त्या पंचवार्षिकला येणे हा त्यांचा फॅक्टर आहे.
काम केलंय, काम का केलेलं नाही, काम केलेलं आहे, 100% काम केलं.
आता मतमतांतर आहेत नाही, पण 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 बेरोजगारी पण ऐका ना, बेरोजगारी हा मुद्दा आहे का नाही?
पंतप्रधानांनी पण काम केलेलं आहे. आता तुम्हाला मी सांगतो, आमच्या आमदार विनयरावजी गोरे सावकर साहेबांच्या माध्यमातून तरी इथं कोट्यावधी रुपयांची कामं झाली आहेत. आता आपण जिथं उभारलोय हे दोन्ही रस्त्याला जवळजवळ सावकर साहेबांनी 11 कोटी रुपये मंजूर केलेत.
हे कुणाच्या माध्यमातून झाले? भाजपच्या माध्यमातून झालं. नाही नाही, 5.5 आणि 3.5, 5.5, 5.5, 3.5, 5.5.
सावकर साहेब आमदार आहेत, ते आमदार असताना त्यांचा फंड वापरणार का भाजपचा फंड असतो?
खासदारकीच्या इलेक्शनचा विषय आहे.
वी काय भाजप काय त्यांच्या भाजपा जाणतो वी?
हा, आपल्या काळातनं
आमचा फंड आहे, जनतेचे पैसे आहेत.
जनतेचं पैसे आहे.
आणि मला एक सांगा,
हा, इथं खासदारकीचे इलेक्शन आमदारकीची
जो जो स्वतः खासदार आहे, आता विद्यमान खासदार आहे, त्याच्या पक्षाचा एकही आमदार नाही. तिन्ही पण आमदार आहे, ती उसणं घेतली आहेत हिनी. एक आहे जनसुराज्याचा म्हणजे भाजपचा मित्रपक्ष, यो काय अपक्ष, तो शिंदे गटाचा आहे, पाठिंबा दिला आहे. आणि दुसरा आहे अपक्ष, तो आहे भाजपला आता पाठिंबा दिला त्यानं, गरज आहे म्हणून त्याला.
हा मुद्दा फार महत्वाचा आहे. स्थानिक गणित विधानसभा मतदारसंघातली जी आहेत
अहो इथं आमच्या महाविकास आघाडीचं 3-4 आमदार आहेत, 3 आमदार आहेत.
ती वोट ट्रान्सफर होणार का?
होणार की 100% होणार,
होणार की
ट्रान्सफर होणार वोट?
होणार होणार. अहो बेरोजगार आहे, पोरं फिरायला लागली.
बेरोजगारीचा जर मुद्दा तुम्ही धरला तर मी आता इंजिनियर आहे, तर मी तुम्हाला सांगतो, धैर्यशील मानेंनी आमच्यासाठी काहीच प्रयत्न केला नाही, पण सतीश दाबांच्याकडं MIDCला लोक.
हाय बरे, आता चालू आहे, मंजूर होणार आहे प्रोसेस, या प्रोसेसमध्ये आहे ती.
MIDC जागा कुणा नाव आहे? कधी होणार MIDC?
मुद्दा आहे का नाही?
कधी होणार?
मुद्दा आहे का नाही? बेरोजगारी, महागाई वगैरे सांगा मुद्दे सांगा काय काय मुद्दे, कुठले कुठले आहेत?
हो आहे आहे, नक्कीच आहे.
या कुठल्या मुद्द्याचा विचार करून जनता मत देणार आहे? फोडाफोडीला कंटाळी म्हणून मत देणार आहे, बेरोजगारी आहे म्हणून मत देणार आहे का राम मंदिर झालं, 370 झालं?
हा, फोडाफोडीच्या राजकारणाला जास्त कंटाळा, बेरोजगारी आहे. नाही, राम मंदिर झालं म्हणजे काय, राम मंदिर काय एकट्या भाजपनं मंजूर केलेलं नाही. सुप्रीम कोर्टानं आदेश दिला म्हणून, सुप्रीम कोर्टानं आदेश दिला म्हणून राम मंदिर बांधलं. पण राम मंदिर बांधताना सुद्धा हिने त्याचा बाऊ केला की आम्ही बांधलं, पण राम मंदिर बांधताना त्यांनी जे पहिली बाबरी मशीद होती तिथून 3 किलोमीटर पुढं तिथं राम मंदिर बांधलं. मग ज्यांना बांधायचं होतं
नाही नाही, तसं नाही, तर ते मंदिर तिथंच बांधलेलं आहे, तो मुद्दा सोडून देऊ आपण. मला फक्त म्हणायचं आहे की मुद्दे जे आहेत ते धार्मिक, जातीय अस्मिता आहेत का विकासाचे मुद्दे आहेत?
कुठले विकासाचे काय नाहीत वगैरे, ह्यांचं सगळं केलं एका गोष्टीनं आणि सांगणं एका गोष्टीनं, सगळा प्रचार सुरू आहे यांचा सगळ्या गोष्टींना. विकासाच्या गोष्टीनं कुठल्याही गोष्टींचं काही नाही, सांगतात ते करतात ते की शिंदे गटाचं हे केलं ते केलं ते केलं. आता 8,000 8,500 कोटीचा मुद्दा सांगतात धैर्यशील माने वगैरे, त्यातलं 7,000 वगैरे काय तर नितीन गडकरीने सगळं महाराष्ट्र रस्त्यांचं वगैरे केलं आणि हे सांगतात खासदार की आम्ही केले म्हणून. केंद्रात जरी आला तर तो काय शेवटी काय आबां.
काय घ्यायचं?
बोला की विचारा.
नाही, हे आता कुणी विकास केला ह्याच्यावरनं चाललेलं आहे. म्हणजे विकास आमदारांनी केला आहे का विकास खासदारांनी केला आहे का विकास केंद्राने केला आहे, ठीक आहे, हे असं. पण मुळात विकास झालाय का? म्हणजे गेल्या 5 वर्षामध्ये किंवा त्याच्या
विकास मुळात मागील 5 वर्षात या खासदारांनी काय केलेलं नाही. त्याच्यामागे Raju Shetty होते, Raju Shetty सुद्धा शेतकऱ्यांचे कैवारी होते, पण त्यांनी बेरोजगार किंवा व्यापाऱ्यांच्यासाठी काहीच केलं नाही. ह्या लोकसभेचे इलेक्शन आले की त्या लोकसभेला आंदोलन करून रस्ता अडवायचं, दूध रस्त्यावर वतायचं, हे असलं प्रकार राजू शेट्टीने केलं. त्याच्यावरले खासदार हे भाजप शिवसेना युतीत नव्हतं. उद्धव साहेबांनी 15 दिवसात तिकीट देऊन ह्यासनी खासदार केलं, पण त्यांनी पूर्ण शंका निरसन केलं. शाहूवाडीतनं 45,000 मतानं हे चालतेत, ह्यांनीच आता सत्ती दाबांना पाडून दाखवावं, मग ह्यांचा विकास आहे तर.
तुमचं म्हणणं शेट्टी पण चालणार नाही त्यावेळेस?
शेट्टी पण नाही आणि तुमचा धैर्यशील माने पण नाही.
उद्धव साहेब, सगळ्यात महत्त्वाचं, उद्धव साहेबांनी जी काही उमेदवारी सत्यजित आबांना दिली ती अतिशय महत्त्वाच्या योग्य उमेदवार म्हणून दिली आणि महाविकास आघाडीचं आणि उद्धवसाहेब ठाकरेंचं खरोखर कौतुक करायला पाहिजे की एका सर्वसामान्य शेतकरी माणसाला ही उमेदवारी दिली. सत्यजित आबा स्वतः शेतकरी असून स्वतः BSc agri आहेत आणि त्यांची सकाळची सुरुवात ही सकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान स्वतः स्वतःच्या शेतात असतात आणि तिथून पुढे मग दिवसाची सुरुवात असते.
उद्धव ठाकरेंना सहानुभूती मिळणार आहे, त्यांचा पक्ष फुटला, जे धैर्यशील माने होते ते शिंदे गटाकडे गेले, ह्याच्याबद्दलची पण नाराजी आहे.
मतदारसंघ होय, नाराजगी आहेच की 100%. आता मला तुम्ही सांगा, एवढे 50-50 45 एका पक्षाचे आमदार फुटले, शिवसेनेचे फुटले किंवा दुसरे राष्ट्रवादीचे फुटले, हे कुणालाही सर्वसामान्य लहान मुलग्याला सुद्धा हे पटलेलं नाही. जनते
एकनाथ शिंदे सुद्धा आम्ही असं ऐकलं की कोल्हापूर, हातकणंगले वगैरे मतदारसंघामध्ये सतत येत आहेत, सतत लक्ष ठेवून आहेत.
होय, 4 दिवस, मागील 4 दिवस हे इथंच होते, आमच्या मतदारसंघात होते, कोल्हापूर लोकसभेच्या मतदारसंघात आणि Hatkanangale मतदारसंघात होतात. त्याचा काही इफेक्ट होणार नाही, कारण माणसानीच हातात इलेक्शन घेतलेलं आहे. आणि ज्या दिवशी सत्यजित आबांची उमेदवारी डिक्लेअर झाली त्या दिवशीच उमेदवारी म्हणजे गुलाल लागलेला सत्यजित आबांना.
पण आता अजून जे लोक बोलले नाहीत, ओके ठीक आहे, हे ऐकायला आलेले आहेत, मला वाटतं श्रोते आहेत, पण आपण परत यांच्याकडे जाऊयात. परत मला तेच म्हणायचं आहे की ही जी निवडणूक आहे ती नरेंद्र मोदी आता येऊन गेले, त्यांच्या सभा झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये ते परत मोदी विरुद्ध राहुल अशी निवडणूक आहे असं सगळे सांगतायत किंवा फडणवीस वगैरे. तुम्हाला हे पटतं का? कारण असं केलं की ती निवडणूक सोपी होते, पण ही निवडणूक मोदी विरुद्ध ठाकरे आणि पवार अशी नाही आहे का महाराष्ट्रामध्ये?
ही मोदी विरुद्ध राहुल गांधी विरुद्ध हे असणार आहे, कारण 370 आणि राम मंदिर हे भव्य उभारण झाल्या आल्यामुळे
या आता या लोकसभेला सुद्धा हातकणंगलेमध्ये पण हे मुद्दे आहेत.
हाय आहेत आहेत 100%.
हे अंडर करंट हे गोष्टी आहेत. राम मंदिराचा तर विषय आहेच, कारण राम मंदिराच्या त्या देणगी गोळा करण्यात आम्ही होतो, त्यामुळे आम्हाला हे सगळं माहिती आहे. कित्येक जणांनी दिल्या पण नाहीत, कित्येक जणांनी तो विषय केला. आणि दुसरी गोष्ट विकासाचा आहे. धर्म गेला सोडून द्या, धर्म बाजूला ठेवूया, काही गैरसंबंध नाही. विकासाचं धरायचं म्हणलं तर 2012ला माझ्या देशाची अर्थव्यवस्था 10 नंबरवरती, म्हणजे अटल बिहारी वाजपेयी यांनी 12 नंबरला दिली होती, ती झाली 10 नंबरवर गेली. कोण अर्थमंत्री? पंतप्रधान होते, the great अर्थमंत्री चिदंबरम होते. आणि ह्या 10-14 नंतर सत्ता ह्या दोन्ही लोकांच्याकडे आल्यानंतर त्यांनी 2023पर्यंत ही अर्थव्यवस्था आमची अर्थ जी आहे ना ती 5 नंबरला लिहिली. दुसरी गोष्ट, इथली गंगाजळी 600 अब्ज डॉलरवर नेली. काहीतरी काही असणार का विकास काम असणार ना.
मान्य आहे, पण याची दुसरी बाजू सर अशी आहे की महागाई कमी झालेली नाही आहे आणि बेरोजगारीचे आकडे सांगा मला.
हां बोला. आता दुसरी गोष्ट तर बरोबर आहे तुमचा, 2 मिनिट 2 मिनिट, किती टक्के भाजप त्यांच्यापेक्षा आपली महागाईचा दर बऱ्यापैकी कमी आहे.
तुम्ही बघा ना, तुम्ही बघा ना.
दुसरी गोष्ट, समानतेचा एक मुद्दा असतो, दर असतो जगामध्ये समानतेचा एक गिनी इंडेक्स म्हणतात, त्या गिनी इंडेक्सला विचार केला तर आम्ही 32.4 खाली आलो, म्हणजे समानतेच्याकडे पण आम्ही झुकायला लागलो. एका गोष्टीत होत नाही, लक्षात ठेवा
तुमचा मुद्दा आहे की अर्थव्यवस्था जी आहे ती रुळावर आणलेली आहे. ठीक आहे,
100%. एक लक्षात, 2 मिनिट 2 सर, जर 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 2 मिनिट 2 मिनिट, कुठल्याही घरात सर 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 कुठल्याही घरामध्ये जर श्रीमंती आली ना, घरातले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. आपल्या देशामध्ये सुद्धा अर्थव्यवस्था वाढली की सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, कुठलेही प्रॉब्लेम नाही तिथं.
तुम्हाला हे पटत नाही का? हे म्हणतायत की
अहो कुठलं पटतंय मला सांगा? देशावर 205 लाख कोटी कर्ज आहे, देशाचं उत्पन्न किती आहे आणि त्यातलं 20 लाख कोटी व्याजाला जाते.
जरा थांबा की, एक बोलतो तुम्ही बोलताना आम्ही बोललो का?
ए घेप रे, रस्ता रस्ता करतायसा तुम्ही
बघा,
नाही नाही
काय
या
आपण
कुठं आहे?
अर्थव्यवस्थेशी जनतेला घेणं देणं काही नाही. जे गॅस 450ला मिळत होता तो 1200ला केलाय. थांबा, महागाई वाढल्या, येशेल तर 300 रुपयाने किलोने घेत्यात. ही अर्थव्यवस्था देशाची काही गरज नाही. आता 2 कोट्यावधी कर्ज आहे देशावर.
तुमचं म्हणणं आहे की मोठे मोठे GDP वगैरे आकडे लोकांना पेट्रोल, डिझेल, गॅस,
नाही नाही नाही, महागाई बिगाई कमी करा या सरकारनं काही केलं नाही. 40 फुटून उलट गुवाहाटीला गेलेत, 50 खोके एकदम ओके सरकार आहे.
काहीच विकास नाही.
गरिबांना नोकऱ्या नाहीत. महागाई एवढी वाढली आहे की अत्यंत भयानक महागाई वाढलेली आहे.
पण महागाई आणि बेरोजगारीवरती मतदान होणार म्हणजे होणार.
होणार नाही, होत नाही.
हां, नाही होत.
महागाई कमी झाली पाहिजे. मुलांना, तरुण मुलांना नोकऱ्या लागल्या पाहिजे. ग्रॅज्युएट होऊन आज किती आहेत, इंजिनियर होऊन किती बाहेर आहेत.
एवढी महागाई आहे, बेरोजगार आहे, मग ह्याचं दिसणार का नाही मतदानामध्ये? लोक
काही संबंध आहे दिसायचा? महागाई ही आता जे कमी म्हणजे वाढले ते सगळ्या लोकांना, जनतेला दिसतेच की आता.
दिसते म्हणजे त्याचा परिणाम होणार.
हां, होणार की 100%.
ठीक आहे, आता आपण थोडं मार्केटमध्ये जाऊयात. कोडोलीमध्ये आणखीन काही सर्वसामान्य जे नागरिक आहेत जे आता बाहेर पडलेले आहेत, थोडंसं ऊन कमी आल्यानंतर. नमस्कार, निवडणुकीची हवा, तुम्ही मतदार आहात का? काय तुम्हाला वाटतंय, महागाई कमी झालेली आहे का? तुम्हाला काही दिलासा मिळाला आहे का? मतदान करण्यासाठी तुमच्यामध्ये उत्साह आहे का?
उत्साह आहे, पण महागाई काही वाढलेलीच आहे. महागाई काही कमी नाही. मतदानापुरती कमी होती, परत आणि वाढती.
परत वाढते आणि
मतदान झाले की परत आणि महागाई वाढते. जसं की गॅस सिलेंडर महागलेला आहे, तेल महागलेलं आहे.
बरोबर
इतर काही गोष्टी आहेत ज्या माणसाला आवश्यक आहे त्या सगळ्याच पूर्णच महागलेले आहेत.
महागलेले आहेत, पण त्यामुळे मग आता जी महाराष्ट्रामध्ये फटाफूट पण झाली, शिवसेना पण फुटली, राष्ट्रवादी पण फुटली वगैरे, ह्याच्यामुळं पण काही मतदारांमध्ये निरुत्साह आहे की बाबा आपण ज्याला मत देऊ तो कुठं जाईल काय जाईल माहीत नाही, असं पण वाटतं संभ्रमावस्था का?
हो.
तुम्हाला असं वाटतं की नाही हे चुकीचं झालं? म्हणजे मला की तुम्ही काय विचार करणार आहात, तुम्ही कुणाला मत देणार सांगू नका, पण मोदींकडे बघून तुम्ही मत देणार आहात का ठाकरे पवारांकडे मत देणार का?
हं.
तुमचे जे उमेदवार आहेत सत्यजित पाटील असतील, Raju Shetty असतील किंवा धैर्यशील माने असतील, तुम्ही काय बघणार आहात?
हं.
उमेदवार, पक्ष काय बघणार?
त्यांनी केलेली सुधारणा आवश्यक, त्यांनी जे काही सुधारणा केलेली ह्याच्याकडेच पाहणार आणि मतदान करणार.
ठीक आहे सर, बरोबर आहे, बरोबर आहे की महागाई किंवा तुम्ही थांबा, तुम्हाला असं वाटतं की महागाई वगैरे काही कमी झालेली नाही?
दुसरं काय नाही.
गॅस सिलेंडर असेल किंवा पेट्रोल डिझेल वगैरे असेल 10 वर्षामध्ये, का तुम्हाला वाटतं की नाही 10 वर्षामध्ये?
सिलेंडरचा दर कमी आला, पण मी अंगणवाडी सेविकाच आहे. काय आमचा एवढा 2.5 महिने आम्ही संप करून सुद्धा अजिबात म्हणजे आमच्या मागण्या कोणत्याच अजून त्यांनी मान्य
तुम्हाला नुसतीच आश्वासने दिली जातात की अंगणवाडी सेविकांसाठी आम्ही हे करू ते करू, प्रत्यक्ष काहीच होत नाही.
नाही.
म्हणजे तुमचं जे मानधन आहे किंवा तुमचं जे वेतन आहे ते काहीच वाढलेलं नाही की?
देतोच बोलतात नाही. आता पावसाळी अधिवेशनात बघूया तुमचा प्रश्न मार्गी लागेल म्हणून सांगितलं.
बरोबर. म्हणजे अंगणवाडी सेविकांचे पण काही प्रश्न जे आहेत ते
फोन फक्त दिल्यात आम्हाला.
ओके, फक्त फोन दिलेत.
हम्म.
बरं, तुम्हाला काय वाटतंय आता, अपेक्षा आहे आता या ह्याच्यामध्ये उमेदवार जे आहेत आता तिहेरी राजू शेट्टी आहेत, सत्यजित पाटील आहेत, तर तुम्ही उमेदवार बघणार का तुम्ही वरती मोदी राहुल गांधी हे बघणार, तुम्ही काय बघणार तुम्ही?
आमचं काय कोणतंही सरकार येऊ दे, पण आम्हाला कसं अगोदर आमचा पगार वाढ.
बरोबर आहे, बरोबर. मला सांगा, सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला उत्साह वाटतोय का या निवडणुकीमध्ये मतदान करण्याचा? 10 वर्षामध्ये काही मोदींच्या सरकारमध्ये काही बदल झालाय का?
नाही नाही, मग तेच आम्हाला हे पेन्शन म्हणताय नाही, पेन्शन आम्हाला काही वाढलेलं नाही, कारण हाय तीच मिळते.
समाधानी आहात का? हां हां हां,
कितीतरी दिवस झालं पेन्शनच वाढणार का होईना, का आज वाढेल उद्या वाढेल, हे असंच वरीस पूर्ण होऊन गेलं.
काहीच नाही. पण मग कसं भागतंय का तुमचं एवढी महागाई किंवा हे आहे काय भागत नाही काय?
मग काहीच नाही, हाय नाही, नाही भागत, नाही भागत, नाही भागत.
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की महागाई वगैरे कमी व्हायला पाहिजे, पेन्शन वगैरे वाढली पाहिजे?
वाढली पाहिजे पेन्शन.
पेन्शन वगैरे वाढली.
होय, आज आमच्या वाढली सरसकट मग गरीब लोकांची वाढली बरं होईल.
आपण बघतोय की कोणी म्हणतंय की मोदींनी विकास केलेला आहे, कोणी म्हणतंय की नाही उद्धव ठाकरे यांचेच उमेदवार आहेत, कोण म्हणतंय राजू शेट्टी. ठीक आहे, प्रत्येकजण मांडणार, पण सर्वसामान्य माणसामध्ये आज काय भावना आहे, काय पक्ष बघतायत लोक, उमेदवार बघतायत, कामं बघतायत, फोडाफोडी बघतायत, काय आहे? म्हणजे
आत्ता सध्या लोक बघतात ती महागाई, महागाईवर जास्त लोकांचा भर आहे. दुसरी गोष्ट, लोकांना नोकऱ्या मिळत नाही आहेत, नोकरीचे प्रश्न आहेत, तरुण एवढे शिकलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे उद्योगधंदे आहेत ते उद्योगधंदे कमी व्हायला लागले आहेत. जे आज गुजरातला, मान्य मान्य, हे गुजरातला आपले बऱ्यापैकी मुंबई म्हणजे आज देश स्वतंत्र झाल्यापासून मुंबई ही राजधानी आहे आपल्या देशाची आणि ती शेवटपर्यंत राहावी म्हणून वसंतदादा शंकरराव पाटील यांनी भरपूर प्रयत्न केले.
गुजरातला पण चाललेत अशी चर्चा, आरोप तुम्हाला मान्य आहे का? हा गुजरातला चाललेत
त्यावेळी त्यांनी ते काही मुंबईचं वर्चस्व कमी केलं नाही, पण आत्ता ह्या काळामध्ये मुंबईचं महत्त्व बऱ्यापैकी कमी केलं आहे. आज मुंबई ही सगळ्यांना सामावून जाणारी सिटी आहे ती. आज सगळ्या देशातले बरे तिचं महत्त्व तर कमी करण्याचं म्हणजे हां या सगळ्या हां
तिथंच महत्त्व कमी करण्याचं चाललंय. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की बेरोजगारी, महागाई, महाराष्ट्रातनं मुंबईतनं प्रकल्प जाणं, हे सगळे सुद्धा मुद्दे लोकांच्या डोक्यामध्ये आहेत, लोकांमध्ये राग आहे, तो मतपेटीद्वारे व्यक्त होऊ शकतो.
प्रकल्प जाणं हे सगळे आहेत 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 आहेत, राग आहे. होणार की, होणार की मतपेटी 100% मतपेटीतून तो व्यक्त होणार तो, आणि लोकांनी तो करावा मतपेटीतनं व्यक्त, कारण कसं आहे भविष्याच्या दृष्टीनं लोकांच्या पण आज लोकशाही आहे आणि लोकशाहीच्या दृष्टीनं लोकांचं आज हे
करावं, हा बरोबर. आता ते करतील ना करतील माहीत नाही.
बरोबर.
काम आहे हे.
आपण अजून काही आपण जाऊयात. जसं म्हटलं की आता थोडे ऊन कमी आल्यानंतर नागरिक जे आहेत ते खरेदीला बाहेर पडतायत. ताजा भाजीपाला आलेला आहे आणि ते घेतायत. सर, काय महागाई आहे, स्वस्ताई आहे, निवडणुका आलेल्या आहेत, काय वाटतंय तुम्हाला? या निवडणुकीचे मुद्दे काय असणार आहेत? सर्वसामान्य माणसाला जे वाटतं महागाई, बेरोजगारी वगैरे, त्या मुद्द्यावरती निवडणुका असणार आहेत का?
हाय, व्यवस्थित आहे, चांगला आहे, चांगला आहे.
चांगला आहे. तुम्ही खुश आहात, समाधानी आहात मोदींच्या कारभाराबद्दल किंवा तिथले जे खासदार आहेत धैर्यशील माने यांच्याबद्दल आहे?
हाय हाय हाय. हो हो, हाय. हाय हाय, चांगला आहे. हाय हाय, चांगला आहे.
चांगलं आहे. ओके, ठीक आहे. आपण आजींना विचारूयात. हां, तुम्हाला नाही बोलायचं? बरं ठीक आहे, मावशींना विचारूयात. तुम्ही सांगा, म्हणजे नागरिक म्हणून तुम्ही समाधानी आहात का?
समाधान आहे.
बरं, काय काय तुम्हाला वाटतंय चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत?
काय नाही, हाय हाय, खूप चांगलं आहे. हाय, सगळं चांगलं, आपण मान्य सगळं आहे.
मान्य आहे मला, मान्य आहे, पण ते तुम्ही काय मानता ते सांगा. म्हणजे तुम्हाला काय आवडलं? कारण लोक म्हणतात की महागाई आहे, पेट्रोल डिझेल वाढलेलं आहे, गॅस काय स्वस्त होत नाही आहे, बेरोजगारी आहे.
वाढलेच की मग, पेट्रोल वाढले, गॅस वाढलाय, वाढलेच की सगळं.
त्याची झळ बसती की नाही?
बसते की मग.
मग ते कोण कमी करेल असं वाटतंय?
होय, आता काय
कुठला पक्ष, कुठला उमेदवार, का कुठलाही पक्ष उमेदवार आला तरी ते कमी होणारच नाहीये?
आता ते पक्ष येण्यावर राहिला तर काय तर समजत नाही, कोण येते कोण राहते. आपण सांगून काय करायचं, आपण म्हणून काय करायचं, आहे की नाही?
होय. 5 वर्षानंतर जेव्हा येत आहेत हे उमेदवार मत मागायला, तर नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतंय, खरोखर त्यांनी काय केलंय का? हां, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा की तुम्ही समाधानी आहात का, का तुमच्यामध्ये उत्साह नाही आहे, उत्साह नाही आहे मतदान करण्याचा?
आहे आहे, समाधानी आहे, आहे समाधानी आहे आहे.
समाधानी आहे. काय आवडलं तुम्हाला? समजा आपण असं म्हणत की 10 वर्ष मोदी सरकार होतं, त्याच्या आधी 10 वर्ष मनमोहन सिंग सरकार होतं, कुणाची कामगिरी तुम्हाला सरस वाटते?
योग्य आहे, योग्य आहे आहे.
ओके, जे आहे ते योग्य आहे.
हां.
ठीक आहे, चालेल, ओके. आपण बघितलं की मतमतांतर आहेत, रंगतदार लढत आहे, कारण सत्यजित पाटील ज्या मतदारसंघामध्ये किंवा ज्या भागामध्ये आपण ही चर्चा घेतोय तिथले उमेदवार आल्यामुळं ही चुरस निर्माण झालेली आहे. Raju Shetty किंवा धैर्यशील माने अशी पारंपरिक लढत न होता सत्यजित पाटील यांच्यामुळे एक तिहेरी किंवा तिरंगी लढत आहे आणि लोकांना असं वाटतंय की बेरोजगारी असेल, महागाई असेल, हे सुद्धा मुद्दे महत्त्वाचे आहेत. फक्त केवळ हिंदुत्ववाद किंवा राम मंदिर वगैरे एवढे मुद्दे पुरेसे नाही आहेत. त्यामुळं या लोकांच्या या सगळ्या प्रतिक्रिया या चर्चेद्वारे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवल्या. तुम्हाला काय वाटतं या Hatkanangale Loksabha मतदारसंघामध्ये, ते तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या देखील तुम्ही व्यक्त करा. आणि अजून आपण इतर काही लोकसभा मतदारसंघामध्ये इतर भागामध्ये जाऊन असंच आपण लोकांशी, नागरिकांशी, कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहोत, त्याची मतं जाणून घेणार आहोत. पण आता इथंच थांबूया. बघत रहा हवा कुणाची, बोलभिडू.